जळगांव निं गावामध्ये पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा, सरपंच सौ आशा वडक यांच्या हस्ते ध्वजारोहण. जळगांव निं गावातील ग्रामपंचायत कार्यालयाच्या आवारात पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. प्राथमिक शाळेचे विद्यार्थी व पाटील विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी भारत मातेचा जयघोष करत घोषणा देत प्रभात फेरी काढली. सर्व विद्यार्थी ग्रामपंचायत कार्यालयाच्या आवारात जमा होत, त्याचबरोबर ग्रामस्थ, गावातील सामाजिक संस्था, तरुण मित्र मंडळे, आरोग्य विभागाचे कर्मचारी, पशुवैद्यकीय कर्मचारी, सर्व शासकीय निमशासकीय कर्मचारी यावेळी कार्यक्रमास उपस्थित राहिले. सकाळी आठ वाजून तीस मिनिटांनी ग्रामपंचायत कार्यालयाचा ध्वजारोहण हे गावच्या महिला सरपंच सौ आशा युवराज वडकते यांच्या हस्ते करण्यात आले. उपसरपंच महेंद्र पाटील, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत विस्तार अधिकारी, कर्मचारी उपस्थित राहिले. मोठ्या उत्साही वातावरणात जळगांव निं गावामध्ये पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. यावेळी सर्व मान्यवरांनी व ग्रामस्थांनी ध्वजाला मानवंदना दिली.
प्यारा सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीर तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, शान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यार, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यार.